नमस्कार, सप्तधारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज रविवार दिनांक 14 एप्रिल 2024. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानामुळे भारत संपूर्ण जगात एक सशक्त लोकशाही राष्ट्र म्हणून उभे. नामदार महेश शिंदे. कोरेगाव येथे अभिवादन. भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती साजरी केली जात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महान व्यक्तिमत्व होते. ते भारतीय इतिहासातील सर्वात प्रभावशाली व्यक्तिमत्वापैकी एक होते. त्यांनी लिहिलेल्या संविधानामुळे भारत आज संपूर्ण जगात एक सशक्त लोकशाही राष्ट्र म्हणून उभा आहे. हा ग्रंथ भारताला प्रगतीपथावर घेऊन चालला आहे. या महामानवास विनम्र अभिवादन करतो, असे प्रतिपादन कृष्णाखोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी केले. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे सकाळी 9 वाजता साजरी करण्यात आली. नामदार महेश शिंदे यांच्या समवेत जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे, नगरसेवक राहुल रघुनाथ बर्गे, साईप्रसाद बर्गे, संतोष बर्गे, ज्येष्ठ विधिज्ञ चंद्रशेखर बर्गे, सोनेरी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संतोष नलावडे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र संघटक दलित मित्र सुरेश येवले, पंचायत समितीचे माजी सदस्य रवींद्र बोतालजी, प्रदीप बोतालजी, अनिकेत सूर्यवंशी, राजन येवले, गणेश येवले, धीरज सरगडे, निलेश बोतालजी, राहुल बर्गे, राजेंद्र सरगडे यांच्यासह आजी माजी नगरसेवक, प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसराचा येथे 2 महिन्यामध्ये विकास केला जाणार असून संपूर्ण परिसराचा कायापालट केला जाईल. हा संपूर्ण परिसर स्वच्छ व सुंदर बनवणार असल्याचा शब्द नामदार महेश शिंदे यांनी यावेळी दिला. लक्ष्मीनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन नामदार महेश शिंदे यांच्यासह मान्यवरांनी केले. साहेब युवा मंचचे संस्थापक अध्यक्ष विजय घोरपडे यांच्यासह नगरसेविका स्नेहल आवटे, अर्जुनदादा आवटे, नगरसेवक साईप्रसाद बर्गे, ॲडव्होकेट अमोल भुतकर, अरविंद रत्नपारखी, दशरथ सपकाळ, युवराज जाधव, शंकर जाधव, संदीप कांबळे, सचिन ससाने, रुपेश वाल्मिकी, नियाज खलिफा, अमित टाक, राहुल वाल्मिकी, संतोष गोरे, अण्णा जावळे, अशोक तुपे, संजय खरात यांच्यासह परिसरातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते व समाजबांधव यावेळी उपस्थित होते.
घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज आपण सगळेजण आजच्या दिवशी त्यांना स्मरतो, तसे त्यांचं स्मरण रोजच आपल्याला होतं. दैनंदिन जीवन आपलं जे सुखकर करण्याचं काम ज्यांनी केलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी आम्ही सगळे येऊन दरवर्षी या ठिकाणी त्यांना या ठिकाणी पूजतो. आज या ठिकाणी हा कार्यक्रम झालेला आहे, पण यावर्षी निश्चित आम्ही असा पण केलेला आहे की संपूर्ण वस्ती स्वच्छ आणि सुंदर झाली पाहिजे आणि शिवाय या स्मारकाचं रिफॉर्मेशन पण झालं पाहिजे. या कोरेगाव शहरातलं हे स्मारक हे अत्यंत चांगलं व्हावं ही इथल्या जनतेची भावना आहे. मी निश्चित या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की हे स्मारक येत्या 2 महिन्याच्या आत आम्ही संपूर्ण पूर्ण करून हा परिसर अत्यंत स्वच्छ आणि सुंदर करून देऊ.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आचारविचार आत्मसात करून समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणे ही काळाची गरज. माजी नगराध्यक्ष आनंद कोरे. रहिमतपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अर्थशास्त्रज्ञ, न्यायशास्त्रज्ञ, समाजकारणी, राजकारणी व थोर समाजसुधारक होते. त्यांचे आचारविचार आत्मसात करून समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणे ही काळाची गरज आहे, असे प्रतिपादन माजी नगराध्यक्ष आनंदा कोरे यांनी केले. रहिमतपूर नगरपालिकेच्या हिंदनगर वाचनालय, ग्रंथालय व अभ्यासिकेच्या वतीने रविवारी दुपारी 4 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. त्याप्रसंगी नागरिकांशी संवाद साधताना कोरे बोलत होते. अध्यक्षस्थानी प्राध्यापक भानुदास भोसले होते. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. आनंदा कोरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा आढावा घेतला. प्राचार्य नाना राऊत यांनी स्वागत केले. शांताराम आलेकरी यांनी प्रास्ताविक केले. कुमारी उमा सावंत यांनी सूत्रसंचालन केले. संजय जंगम यांनी आभार मानले. कार्यक्रमास माजी उपनगराध्यक्ष बेदिल माने, पोलीस पाटील दीपक नाईक, शिवाजी माने, जगदीश गायकवाड, विद्याधर बाजारे, विनायक माने पाटील, सुभाष जाधव आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक यावेळी उपस्थित होते. कोरेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या हक्काचे पाणी पुन्हा एकदा लांबणीवर. धोमडावा कालव्याला वाई तालुक्यात पुन्हा गळती. धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी केली पाहणी. धोम डाव्या कालव्यातून दिनांक 11 एप्रिल रोजी सुरू करण्यात आलेले रोटेशन वाई तालुक्यातील बोपेगावच्या हद्दीत जलसेतूच्या तळातून पाणी गळती होत असल्याचे आढळून आल्याने स्थगित करण्यात आले आहे. हा प्रकार रविवारी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास निदर्शनास आला. एकूणच कोरेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांचे हक्काचे पाणी पुन्हा एकदा लांबणीवर पडले असून ऐन दुष्काळात 13व्या महिन्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे.
धोमडावा कालवा सद्यस्थितीत पूर्णपणे सुरक्षित असला तरी बोपेगावच्या हद्दीत कालव्याच्या जलसेतूचे अस्तरीकरण खराब झाले असून दगडी बांधकामापासून पाणी पाझरून जात आहे. ही बाब जलसंपदा विभागाच्या निदर्शनास आल्यानंतर कालव्यातील पाणी तात्काळ बंद करण्यात आले. त्यामुळे कोरेगाव तालुक्याला पुन्हा मिळणारे पाणी आता एकदा विलंबाने मिळणार आहे. बोपेगाव येथे कालव्याला गळती लागल्याचे समजताच कोरेगावातील धोमधरण पाणी बचाव संघर्ष समितीचे अध्यक्ष CR Barge, कार्याध्यक्ष रणजित फाळके, पदाधिकारी नेताजी भोसले व सुधाकर बर्गे यांनी सायंकाळी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन पाहणी केली व जलसंपदा विभागातील उपस्थित असलेल्या कर्मचाऱ्यांशी चर्चा केली. जलसंपदा विभागाच्या कार्यकारी अभियंता आणि अधीक्षक अभियंता यांची सोमवारी तातडीने भेट घेतली जाणार असून कालव्यातील पाण्याचा निचरा होताच अस्तरीकरणाचे काम सुरू करण्यासाठी पुढाकार घेतला जाणार आहे. या कामावर समितीच्या वतीने देखरेख केली जाणार असून कमीत कमी वेळेत आणि लवकरात लवकर चांगले दर्जेदार काम करून घेत रोटेशन सुरू करण्याचा प्रयत्न असल्याचे CR Barge यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. चंचळीत शेतजमिनीच्या वादातून एका शेतकऱ्याने दुसऱ्या शेतकऱ्याचा ऊस दिला पेटवून, 1.5 लाख रुपयांचे नुकसान, कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. चंचळी तालुका कोरेगाव येथे 18 बिघे नावाच्या शिवारातील गट नंबर 338 मधील शेतकरी साधना मधुकर भोसले यांचा ऊस पूर्वीच्या शेतजमिनीच्या वादाच्या कारणावरून सोमनाथ शिवाजी क्षीरसागर याने पेटवून दिला आहे. हा प्रकार शनिवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास घडला. कोरेगाव पोलीस ठाण्यात रविवारी दुपारी 1:30 वाजता क्षीरसागर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी मधुकर विठ्ठल भोसले यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की पूर्वीच्या शेतजमिनीच्या वादाच्या कारणावरून सोमनाथ क्षीरसागर याने काडेपेटीने ऊस पेटवून देऊन ऊसाचे आणि ठिबक सिंचन साहित्याचे सुमारे 1.5 लाख रुपयांचे नुकसान केले आहे. पोलिसांनी सोमनाथ क्षीरसागर याच्या विरोधात रीतसर गुन्हा दाखल केला आहे. पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार शिंदे तपास करत आहेत.